नाशिक लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली नाशिक लोकसभा मतदारसंघात राजाभाऊ वाजे यांना सर्वाधिक पसंती मिळत असल्यामुळे आता सकल मराठा समाजानं महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांना पाठिंबा देत असल्याची माहिती पत्रकार परिषदेत घेऊन दिली आहे यामुळे सकल मराठा समाजाची ताकद आता महाविकास आघाडीच्या उमेदवारामागे उभी राहणार असल्यानं वाजे यांना नाशिक लोकसभेत मोठं बळ मिळाल्याचं बोललं जातं सकल मराठा समाजाचे पदाधिकारी चंद्रकांत बनकर डॉ सचिन देवरे आणि इतर मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन नाशिक लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांना पाठिंबा देणार असल्याची घोषणा केली त्यामुळे आता राजाभाऊ वाजे यांना वाढता प्रतिसाद बघता महायुतीसमोर मात्र वाजे यांचं मोठं कडवं आव्हान उभं राहत असल्याचं पाहायला मिळतंय सकल मराठा समाजाच्या पाठिंब्यामुळे राजाभाऊ वाजे यांचा विजय निश्चित असल्याची भावना देखील समाज बांधवांनी यावेळी व्यक्त केली लोकसभा निवडणूक ही येत्या चार पाच दिवसापर्यंत ठेपलेली आहे त्या अनुषंगाने सकल मराठा समाजाची तातडीची बैठक उपोषणस्थळी म्हणजेच सीमेसमोरील शिवतीर्थ येथे आज आयोजित केली होती त्यामध्ये सकल मराठा समाजाचे महत्त्वाचे सर्व गोष्टींवर सकल मराठा महत्त्वाच्या सगळ्या गोष्टींवर चर्चा आली आणि सर्वानुमते असा निर्णय घेण्यात आला आहे की मराठा समाजाची फसवणूक ज्यांनी केली ज्यांनी मराठा समाजाच्या भावना दुखवल्या ज्यांनी आरक्षणाला विरोध केला अशांना या लोकसभामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी पाडायचं आहे त्या अनुषंगाने आम्ही सर्वांना निर्णय घेतलेला आहे की नाशिक लोकसभेतून श्री राजा वो वाजे व दिंडोरी लोकसभेतून श्री भास्कर भगरेसर यांना आम्ही सर्वानुमते पाठिंबा जाहीर करत आहोत अपील दाखल केले आता आमची भूमिकाची आमचं हे इथं साखळी उपोषण चालू असताना भगरेसर असो राजाभाऊ वाजे असो यांनी या ठिकाणी या वेळोवेळी भेट दिली सहानुभूती आम्हाला दाखवलेली आहे आणि त्यावेळेस त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आप त्यांनी आपल्याला सहयोग दाखवला होता आणि एक त्यावेळेला हे स्थानिक जे नेते मंत्रिमंडळामध्ये असो किंवा खासदार असो यांनी त्यावेळेला या ठिकाणी काही भेट दिली नाही उलट जवळून जायचे कोर्टात यायचे परंतु त्यांनी सहानुभूती अजिबात दाखवली नाही म्हणून आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करतो आणि हे दोन्ही उमेदवार असो नाशिक लोकसभा मतदारसंघातील श्री राजाभाऊ वाजे असो किंवा निंडोरी लोकसभा मतदारसंघातील भास्करजी भगरे असो यांना आम्ही मराठा अखिल स, स सकल मराठा समाजाचा बिनसत्तर पाठिंबा देत आहोत राजभाऊ वाजे यांना मराठा समाजाच्या पाठिंब्यामुळे बळ मिळणार यात मात्र शंका नाही याप्रसंगी रमेश खापरे योगेश नाटकर नितीन काळे नितीन रोटे पाटील प्रफुल्ल वाघ हिरामन वाघ संजय फडोळ गिरीश आहिरे योगेश कापसे अनिल आहेर सुधाकर चांदवडे आमदार नितीन भोसले विवेक गडुसे विक्रम गायदनी मंगेश पाटील अविनाश वाळुंजे केशवराव अण्णा पाटील सर्जेराव वाघ गणेश बर्वे अरुण शेळके अरुण पवार अरुण मोरे बाळासाहेब भोसले अशोक दुधारे मदन पवार मदन भांगरे अरुण पळसकर नितीन सुगंधी अप्पा शिंदे दत्ता पाटील आदी उपस्थित होते एम एन भारत साठी संदेश केदारी नाशिक